जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संत हैबतबाबा आरफाळकर आणि महाराष्ट्रातील सर्व संत महंत निळोबाराय यांच्यासह सर्वांना वंदन करून आज आमच्या भागातील म्हणजे शिरूर तालुक्यातील श्री संतराज महाराज पवार यांचं चरित्र आपल्यापुढे ठेवण्यासाठी इथं उपस्थित आहे. आमच्या नावरे गावातील ह.ब.प. हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज आनंदे यांची एक इच्छा होती की मी पवार घराण्याचा इतिहास जगापुढे मांडला, महाराष्ट्राच्या बाहेर गेला, राजस्थान मध्य प्रदेशापर्यंत पोहोचला आणि तुम्ही संतराज महाराज जे पवार घराण्याचे संत होते त्यांचं चरित्र अद्याप काही लोकांच्यापर्यंत आणलेलं नाही. अर्थात यापूर्वी मी पवार घराण्यातील आषाढी वारीचे आयोजक संत हैबतबाबा आरफाळकर पवार यांचं चरित्र आपल्यापुढे मांडलेलं आहे. आणि आज दुसरे पवार घराण्यातील संत संतराज महाराज पवार जे पुढे नागरगावी स्थायिक झाले, हे मूळ सरदार घराणे सुपा तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर या शाखेतील एक सरदार होते. अर्थात सरदार साबुसिंग महाराज पवार यांनी सुपा पारनेर तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील हे गाव वसवलं आणि त्याच वेळेला त्यांनी निजामशाही चाकरी पत्करली. हा काळ साधारण 17व्या शतकातला. साबुसिंग महाराज पवार हे राजे शहाजी महाराज यांचे साथीदार होते. दोघेही अनेक मोहिमामध्ये बरोबर होते. पुढे शहाजीराजे आदिलशाहीत आल्यानंतर साबुसिंग महाराज पवार हे स्वराज्य स्थापन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरी सरदार म्हणून आले आणि स्वराज्याला बळकटी आणण्यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी खूप प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर सुपा तालुका पारनेर आणि शिरूर तालुक्यात या दोन्ही ठिकाणी, पारनेर तालुका आणि शिरूर तालुका या दोन्ही ठिकाणी पवार घराणं स्थिर स्थावर झालं. अर्थात पवार घराण्याच्या अनेक शाखा झाल्या. वाघाळे, मलठण, हिंगणी वगैरे या शाखा शिरूर तालुक्यात दिसतात आणि पारनेर तालुक्यात सुप्यासह अनेक शाखा निर्माण झाल्या आणि बऱ्याच लोकांना पाटीलकी आणि सरदारकी मिळाली.
म्हणजे पवार घराण्याचे मूळ पुरुष सरदार साबुसिंग पवारापासून सुरू झालेलं हे घराणं महाराष्ट्रामध्ये मूळचं राजस्थानमधून आलेलं आणि स्वराज्यामध्ये सामील झालेलं. या घराण्यामध्ये दोन सत्पुरुष पुढे निर्माण झाले आणि ते म्हणजे संतराज महाराज पवार आणि संत हैबत बाबा आरफाळकर पवार. अर्थात योगायोग कसा असतो बघा की हे दोघेही मूळचे सरदार घराण्यातील सरदार होते. हैबत बाबा पवार हे शिंदे घराण्याचे सरदार होते. म्हणजे शिंदे घराणे जेव्हा निर्माण झालं शेवटच्या काळामध्ये शाहू महाराजांच्या, त्यावेळेला आरफाळकर पवार हैबत बाबा, आरफाळकर म्हणजे आरफाळा स्थायिक झालेलं पवार घराणं आणि त्यामुळे त्यांना आरफाळकर पवार म्हणतात. सातारा जिल्ह्यात हे गाव आहे. त्यांना उपरती झाली आणि माऊलीच्या चरणी त्यांनी सर्व काही वाहून टाकलं आणि आपला फौज फाटा सगळा विसर्जित करून ते आळंदीमध्ये ज्ञानदेवाच्या भक्तीत विलीन झाले. त्याचप्रमाणे संतराज महाराज पवार यांची या पवार घराण्याची एक शाखा मुक्काम पोस्ट नागरगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे येऊन स्थायिक झाली आणि तिथं आजही त्यांचा भव्य असा वाडा पाहायला मिळतो. संतराज महाराजांचे वारसदार अर्थात त्यांच्या घराण्यातील वारस आज तिथे दिसून येतात. ते घराणं आजही नागरगावी आपल्याला दिसून येतं. तेव्हा अशा प्रकारे यांना उपरती झाली पुढे आणि त्यामुळे सरदार असलेले, जवळ फौजफाटा असलेले, मोठा ऐश्वर असलेले संतराज महाराज हे जेव्हा त्यांना उपरती झाली तेव्हा ते श्री क्षेत्र रांजणगाव वाळकी बेट, भीमा, मुळा, मुठा या तीन नद्याचा जिथं संगम होतो असं ठिकाण, तिथं त्यांनी पुढे तपश्चर्या केली आणि ईश्वर भक्तीमध्येच ते लीन झाले. तेव्हा असं तिथं संगमेश्वराचं एक प्राचीन मंदिर आहे, त्या मंदिरातच त्यांनी पुढे तपश्चर्या केली. आणि याला कारण काय आहे? या घराण्याची ही शाखा सरदार घराण्याची शाखा असून सुद्धा आणि सगळं ऐश्वर संपन्न जीवन असून सुद्धा त्यांची सासरवाडी सुद्धा त्याच भागातील चालो मालोचे पारगाव म्हणून आणि जागीरदार घराण्यातील खंडोजी ताकवणे सावंत जागीरदार यांची कन्या ही संतराज महाराजांची पत्नी. म्हणजे दोन्ही तोलदार घराणी. आजही आपल्याला त्या भागामध्ये अनेक घराणी तोलदार अशी दिसून येतात. पवार घराण्याच्या काही शाखा मुक्काम पोस्ट नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे स्थायिक झाल्या. एक शाखा नागरगावी स्थायिक झाली आणि ताकवणे ताकवले पुढे गेल्यानंतर रांजणगावमध्ये चितोळे, रणदिवे आणि वाळकीमध्ये सरदार थोरात अशी घराणी या भागामध्ये दिसून येतात. या सर्व घराण्याचा एकमेकाशी संबंध आहे. आणि अशा वेळेला आपल्याला एक आश्चर्य वाटेल की एक मजबूत असं सरदार घराणं असलेले आणि त्याचे वारसदार असलेले संतराज किंवा संतोबा पवार, मूळ त्यांना संतोबा पवार म्हणायचे, पुढे ते संतराज झाले. आणि यांनी ईश्वर भक्ती का पत्करली किंवा त्यांना उपरती का झाली, तर त्याचं कारण असं सांगितलं जातं की जगद्गुरू संत तुकाराम महाराजाचं कीर्तन त्यांनी ऐकलं आणि त्यांना विरक्ती निर्माण झाली आणि या विरक्तीतून त्यांनी या सर्व सुखाचा त्याग केला. संत निळोबाराय यांची सासरवाडी मुक्काम पोस्ट वाळकी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. अर्थात बघा, वाळकी बेट ज्याला म्हटलं जातं रांजणगाव वाळकी बेट, म्हणजे दोन्ही संतांचं वास्तव्य जरी नसलं तरी संगम कसा आहे की संतोबा महाराज पवार यांनी वैराग्य धारण केल्यानंतर संगमेश्वरी मुक्काम ठोकला आणि तिथं तप सुरू केलं. आणि संत निळोबाराय हे शिरूरचे, नंतर पारनेरमध्ये स्थायिक झाले, पण त्यांची सासरवाडी वाळकी आणि या वाळकीला सरदार थोरात घराणे शाहू महाराजांच्या काळामध्ये तिथं स्थायिक झालेलं होतं. अनेक गावची जागीर त्यांना होती. आणि अशा प्रकारे पारगाव, नागरगाव, वाळकी या सर्व गावाशी संबंध असलेलं. आणि मला आठवतं लहानपणी आमच्या गावातून कावड जाते, आजही जाते पाडव्याला, गुढीपाडव्याला महादेवाची कावड या मुळामुठा तीरावरती म्हणजे वाळकी संगम बेटावरती जाते आणि तिथं धावत पळत नावरेकर तरुण मंडळी ती कावड घेऊन जातात. कावडीमध्ये पाणी भरून आणतात, ते पवित्र जल त्या तिन्ही नद्यांचं, आणि महादेवाला वाहतात. आम्ही लहानपणी त्या कावडीबरोबर पळत जायचो. आजही मला आठवण आहे आणि आजही ही परंपरा तिथं चालू आहे. तेव्हा संत निळोबाराय आणि संत तुकाराम महाराज यांचा वारसा ज्यांना लाभला ते संतराज महाराज पवार. त्या संतोबा पवारांच्या विषयी किंवा संतराज महाराज पवारांच्या विषयी संत निळोबाराय एका अभंगामध्ये म्हणतात, संतोबाशी वैराग्य म्हणिले, निजस्थान पालखी निजविले, निज भुवनी आपुलिया. आणि त्याही पुढे जाऊन ते म्हणतात, संतोबा पवार हरिभक्त अपार, हे परमप्रीतिकर विठोबाचे.
त्यानंतर संत मालिकेमध्ये संत देवदास म्हणतात त्यांच्याविषयी, संतोबाची दिदली गीता अद्वय नामा केला सरता. अशा प्रकारे या दोन्ही संतांनी त्यांचं गुणगान केलेलं आहे. आजच्या भागामध्ये मी फार सांगणार नाही, कारण त्यांच्या घराण्याचा एक वारसा सांगितला. हे घराणं पारनेरमधून पूर्वापार राजस्थान मध्य प्रदेशातून स्थायिक झालेलं आणि संतराज महाराजांचा आजोळ हे साठे घराण्यातील, म्हणजे सरदार साठे हे नागरगावचे वतनदार होते. जवळजवळ 60 गावाची जागीर त्यांना मिळाल्यामुळे त्यांचं जे आडनाव पूर्वीचं यादव जाधव होतं ते बदलून साठे असं झालं. आणि या साठ्यांचं आजोळ हे संतराज महाराजांचं होतं. त्यांच्या मातोश्री साठे घराण्यातील होत्या. आजही साठे घराण्याचं तिथं साठे घराण्याकडं पाटील की आजही आहे, त्याचबरोबर शेलार घराणंही आहे. आणि अशा सर्व क्षत्रिय घराण्याचा संबंध असलेला, सर्व ऐश्वर संपन्न असं हे घराणं असलेलं अचानक संत तुकोबाराय जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे विचार ऐकून, यांचं कीर्तन ऐकून त्यांना उपरती झाली आणि ते संत झाले. मला एक आठवतंय की छत्रपती शिवाजी महाराज लोहगाव हे संत तुकाराम महाराजांचा आजोळ आणि तिथं आजही संत तुकाराम महाराजांचं भव्य मंदिर आहे. त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे हा काळ छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये संतराज महाराज हे उदयाला आले. अगोदर असलेले सरदार पुढे संत झाले. तर शिवाजी महाराजांना सुद्धा अशीच उपरती झाली होती. ते कीर्तनाला जायचे संत तुकाराम महाराजांच्या आणि ते कीर्तन ऐकून त्यांनाही उपरती झाले आणि त्यांनी सांगितलं की मला आपला भक्त करून घ्या. परंतु संत तुकाराम महाराजांनी त्यांना सांगितलं की तुम्ही क्षत्रिय आहात, क्षत्रियाने आपलं कर्म करावं, ज्याने त्याने आपलं काम करावं. आम्हा संतांना आपलाच आधार आहे. तुम्ही राज्य सुरक्षित ठेवलं तर आम्हाला भक्ती करता येईल. तेव्हा शिवाजी महाराजाचं मन परिवर्तन झालं आणि त्यांनी आपल्या स्वराज्याच्या कार्याला वाहून घेतलं. या स्वराज्याच्या कार्यातील संतराज महाराज किंवा संतोबा पवार हा एक भाग होते. तेव्हा आजच्या दिवशी इथेच या भागाला मी पूर्ण विराम देतो. पुढच्या भागाची वाट पहा. रामकृष्ण हरी.